सोलापूर शहरामध्ये अपघात होऊ नये यासाठी पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब यांना जनसेवा ही ईश्वर सेवा या माध्यमातून लेखी निवेदन देण्यात आले आहे. कुठल्याही निष्पाप मुला मुलींचे, शाळेला जाणारे यांचे अपघाती जीव जाऊ नये, तसेच ज्येष्ठ नागरिक व कॉलेज जाणारे मुलं मुली यांचा अपघात होऊ नये, कुठलाही निष्पाप मनुष्याचा जीव जाऊ नये यासाठी जनसेवा ही ईश्वर सेवा या माध्यमातून पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. त्यांच्याकडून याबाबत योग्य कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब यांना आज 17 फेब्रुवारी 2025 रोजी तक्रारी निवेदन देण्यात आले. गुरु नानक चौकामध्ये अपघात होऊन बरोबर एक महिना झालेला आहे. 17 जानेवारीला अपघात झाला होता. आज 17 फेब्रुवारी 2025 आहे, तरी सुद्धा जड वाहतूक सोलापूर शहरामधून वेगाने जात आहेत. यामुळे थोडी भीती निर्माण झाल्यासारखी निर्माण झाल्यामुळे पोलीस आयुक्त यांनी निर्णय केले होते जड वाहतूक याचा वेग कमी करण्याचा. असे आदेश दिल्यानंतर सुद्धा जड वाहतूक जास्त वेगाने जात असल्यामुळे याच्यापुढे रात्रीच्या 10 नंतर सकाळी 6 वाजेपर्यंत जड वाहतूक सुरू ठेवावी. सकाळी शाळा कॉलेज जाणारे व ज्येष्ठ नागरिक व्यायामाला जातात, यासाठी 6च्या नंतर बंद करावी अशी नम्र विनंती. पुन्हा रात्री 10च्या नंतर चालू करावी, निवेदन देण्यात आले आहे. अनेक लोकांचे जीव वाचतील यामुळे. Satyavijay News, Mallayya स्वामी.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी. आत्ताच मी आयुक्त साहेबांना एक तक्रार निवेदन अर्ज दिलेला आहे की आता शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये आपल्या 70 फूट रोड म्हणा, महादेवनगर, MIDC road, आता गुरुनानका चौकामध्ये असे अनेक ठिकाणी अपघात झालेले आहेत. ते अपघात होऊ नये म्हणून जे आता डंपर वगैरे जाते ते गाड्या रात्री 10च्या पुढं सोडावं म्हणून, रात्री 10च्या पुढं, मग सकाळी पहाटे 6 वाजेपर्यंत चालतं आहे. मग जड वाहतूक दिवसा जाऊ नये, कारण मुलांना शाळेला, कॉलेजला, ट्युशनला वगैरे जात असतात ती. त्यामुळे ते परवा एक गुरुनानका चौकामध्ये निष्पाप एक मुलीचा जीव गेल्यामुळे आहे ना, सर्वांना खूप दुःख झालेलं आहे त्या घटनेचं. आणि आता बोरामणी नाका त्या ठिकाणी सुद्धा परवा दिवशी एक ॲक्सिडेंट झालेला आहे, मोठा अपघात झालेला आहे. मग असे अपघात वाढू नये म्हणून अपघात कमी होण्यासाठी मी एक निवेदन आयुक्त साहेबांना दिलेलं आहे.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.